नमस्कार, आपणा सर्वांना धनत्रयोदशीच्या भरपूर शुभेच्छा. आज धनत्रयोदशी आहे. आज संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान पाटावरती लाल वस्त्र अंथरावं, त्यावर तांदळाची चवड ठेवून त्यावर कलश स्थापन करावा. त्याचबरोबर गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, धन्वंतरी देवाचा फोटो ठेवावा. फोटो नसेल तर त्याचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी आणि या सर्वांची हळदी कुंकू दिवा उदबत्तीने पूजा करावी. साखरेचा किंवा गोडाचा नैवेद्य दाखवावा. खरं तर आज धन्वंतरी पूजन आहे. आपलं शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे, म्हणून धन्वंतरी पूजन महत्त्वाचं आहे. आज धनाचीही पूजा करतात. तसेच घरातील धान्य, फळं, तुळस, कोरफड, मसाल्याचे पदार्थ यांची सुद्धा पूजा करावी. आज घरामध्ये तेरा दिवे लावावे, पण त्याआधी यमदीपदान करणं महत्त्वाचं ठरतं. घरातील सर्व सदस्यांना दीर्घायुष्यत्व मिळावं म्हणून भगवान यमदेवता धर्मराजाच्या पूजेचा आजचा दिवस. यात कणकेचा छोटा दिवा करून दोन छोटे मुतळे करायचे. केळीचे पान किंवा कुठल्याही साध्या कागदावर ते ठेवावे. घराच्या बाहेर हा दिवा घेऊन जायचा. दक्षिणेकडे तोंड करून तो ठेवावा व तो दिवा प्रज्वलित करून घरातील सर्व सदस्यांनी त्याला हळद कुंकू अक्षदा व्हाव्यात व सफेद फुल दिव्याला अर्पण करून उदबत्ती ओवाळावी. साखरेचा किंवा बत्ताशाचा नैवेद्य दाखवावा व त्या दिव्याला नमस्कार करायचा. तसेच दक्षिण दिशेलाही नमस्कार करायचा आणि प्रार्थना करावी की आमच्या घरातील सर्वांना निरोगी दीर्घायुष्यत्व मिळू दे, आनंदी आनंद घरामध्ये नांदू दे, अशी प्रार्थना यमदेवतेला करावी व नमस्कार करून सर्वांनी घरात यावं. यमदीपदानाची वेळ आहे सायंकाळी सहा ते आठच्या दरम्यान.